हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचेची अतिशय चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण चिंच बिलकुल न भिजवता आणि न शिजवता ही चटणी बनवणार आहोत. चला तर, आणि तसेच ही चटणी आपण समोसा, कचोरी तसेच दहीवडे इत्यादी अनेक पदार्थांसोबत या चटणीचा वापर करू शकतो. तसेच मुलांना जर तुम्ही चपातीला लावून दिली तर जामसारखी, तर मुलेसुद्धा आवडीने खातात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी या ठिकाणी मी ओले खजूर घेतलेले आहे. या ओले खजूरचे आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे काप करून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी मी जी एक वाटी चिंच घेतलेली आहे, या चिंचेमध्ये पाणी घालून आपण एक दोन पाण्याने हे चिंच स्वच्छ धुवून घेऊया. नंतर येथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडे पाणी घालून तसेच चिंचेच्या डब्यात थोडे पाणी घालून आपल्याला ही चिंच न शिजवता न भिजवता फक्त वाफवून घ्यायची आहे. अतिशय इन्स्टंट आणि खूप लवकर ही चटणी तयार होते. खूपच छान आणि चटपटीत अशी चटणी आपली येथे तयार होते आणि कमी वेळेतसुद्धा. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे गॅस ऑन करून आपण कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्या काढून घेऊन ही चिंच वाफवून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करून कुकर थंड झाल्यानंतर आपण यातील चिंच बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण चिंच भिजतही घातलेली नाही आणि शिजवूनही घेतलेली नाही, फक्त वाफवून घेतलेली आहे आणि अतिशय मऊ छान अशी आपली चिंच इथे वाफवल्या गेलेली आहे. यानंतर चिंच थंड झाल्यानंतर या चिंच आपण मिक्सरच्या भांड्यात घालून यामध्ये थोडे पाणी घालून याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्या चिंचेची स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आपण आता यामध्ये आणखी थोडे पाणी ॲड करून याला थोडं पातळ बनवूया, जेणेकरून आपण चाळणीतून गाळल्यानंतर हे गाळल्या गेले पाहिजे आणि खूप पातळही करू नका, नाहीतर ही चटणी खूप पातळ बनते. त्यामुळे थोडेच पाणी घालून याला फक्त चाळणीतून गाळल्या जाईल अशा प्रकारचे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि तयार झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट चाळणीतून गाळून घ्यायची आहे, जेणेकरून या चिंचेमधला जोही काड्यांचा वगैरे जाडसरपणा राहतो तो निघून जातो आणि तो स्वतः आपल्याला साईडला काढून ठेवून स्मूथ अशी पेस्ट तयार मिळते. गाळलेली पेस्ट साईडला ठेवून देऊन आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. यानंतर आपण जे ओले खजूरचे तुकडे करून घेतलेले आहे ते तुकडे आपण मिक्सरला लावून यामध्ये थोडे पाणी ॲड करून याचीसुद्धा आपण स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. तयार झालेली खजूरची पेस्ट आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिंचेच्या पेस्टमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया थोडे तिखट, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा मीठ आणि 1 वाटी गूळ. गुळाचे प्रमाण तुम्ही थोडे कमी किंवा जास्त करू शकता. चिंच जर आंबट असेल तर गूळ थोडा जास्त लागेल आणि थोडी साखर. सर्व मिश्रण आपण एकजीव मिक्स करून घेऊया.
गॅस ऑन करून गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला फक्त गूळ विरघळेपर्यंत तसेच या मिश्रणाला छान एक उकळी येईपर्यंत हे मिश्रण आपण गॅसवर शिजवून घेऊया. फक्त शिजवतेवेळी हे मिश्रण बुडाला लागू नये यासाठी आपल्याला या मिश्रणामध्ये सारखा चमचा फिरवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे छान मिश्रणाला उकळी आलेली आहे आणि यातील गूळही पूर्ण विरघळलेला आहे. येथे आपली चटणी पूर्ण तयार झालेली आहे. गॅस बंद करून आपण ही चटणी खाली थंड होण्यासाठी उतरून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपली छान चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. आता थोडी गरम आहे, थंड झाल्यानंतर ही चटणी आणखी घट्ट होते. आपण पाणीपुरी, दहीवडे, समोसा, कचोरी, भेळ इत्यादी अशा अनेक पदार्थांसोबत या चटणीचा वापर करू शकतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट देऊन चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. अशाच प्रकारचे काही क्लिनिंगचे आणि काही रेसिपीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला भेट देऊन व्हिडिओज नक्की बघा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.